श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तूळ राशीचे 20 ते 26 ऑक्टोबर 2025 चे साप्ताहिक राशी भविष्य. तूळ राशीच्या प्रिय व्यक्तींनो, दिवाळीच्या या खास आठवड्यात तुमचं स्वागत आहे. तुमच्या राशीतच सूर्य, मंगळ आणि बुध असल्याने हा आठवडा तुमच्या व्यक्तिमत्वाला आणि यशाला एक नवी दिशा देणारा ठरणार आहे. हा दिवाळीचा सण तुमच्या राशीतच असल्याने तुम्हाला अधिक शुभ फळ मिळण्याची शक्यता आहे. तुमचा स्वामी शुक्र असल्याने लक्ष्मीची कृपा या आठवड्यात तुमच्यावर नक्कीच राहील. सोमवार 20 ऑक्टोबर 2025 नरक चतुर्दशी. आजचा दिवस नकारात्मकता दूर करण्याचा आहे. तुमच्यात प्रचंड ऊर्जा आणि आत्मविश्वास असेल, कारण तुमच्या राशीत सूर्य आणि मंगळ आहेत. कामाच्या ठिकाणी तुमचे निर्णय खूप प्रभावी ठरतील. आर्थिक नियोजन करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. जुनी येणी वसूल करायची असल्यास धाडसाने बोलू शकता. आरोग्याकडे लक्ष द्या. जास्त उत्साहामुळे थकवा जाणवू शकतो. घरातून अनावश्यक आणि जुन्या वस्तू काढून टाका. तेलाचे दिवे लावून नकारात्मकता दूर करा. मंगळवार 21 ऑक्टोबर 2025 महालक्ष्मी पूजन आणि अमावस्या. तूळ राशीसाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. महालक्ष्मी पूजनामुळे धन, समृद्धी आणि ऐश्वर्यासाठी विशेष लाभ मिळेल. लक्ष्मी मातेच्या कृपेने गुंतवणुकीतून मोठा नफा होण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गांसाठी नवीन आर्थिक संकल्प आणि मोठे सौदे निश्चित होऊ शकतात. तुमच्या बोलण्यात गोडवा आणि आत्मविश्वास यांचा सुरेख संगम आहे, ज्यामुळे सामाजिक संबंध मजबूत होतील. लक्ष्मीपूजन करताना तुळशीची पाने आणि कमळाचे फूल नक्की अर्पण करा. बुधवार 22 ऑक्टोबर 2025 बलिप्रतिपदा दीपावली पाडवा. आज हिंदू नववर्षाचा आरंभ आहे. भाग्याची पूर्ण साथ मिळेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. वैवाहिक जीवनात आज विशेष गोडवा राहील. पत्नीकडून आज पतीला ओवाळले जाते. भेटवस्तू मिळाल्याने किंवा अनपेक्षित लाभाने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी चांगला दिवस आहे. कुटुंबातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. पती पत्नीने एकत्र मिळून गोवर्धन पूजा करा. गुरुवार 23 ऑक्टोबर 2025 भाऊबीज यमद्वितीया. आजचा दिवस भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला समर्पित आहे. गुरुची शुभ स्थिती असल्याने नातेसंबंध आणि प्रवासाच्या दृष्टीने दिवस महत्त्वपूर्ण आहे.
भाऊ किंवा बहिणीकडून विशेष भेटवस्तू मिळेल. कामापेक्षा वैयक्तिक संबंधांना आणि प्रवासाला अधिक महत्त्व द्याल. भावनिक होऊन खर्च होण्याची शक्यता आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. शुक्रवार 24 ऑक्टोबर 2025, कार्तिक शुक्ल द्वितीया. आज दिवाळीचा उत्साह हळूहळू कमी होऊन कामाकडे लक्ष देण्याचा दिवस आहे. बुध ग्रह आज तुमच्या धनस्थानात प्रवेश करत आहे. यामुळे तुमचे लक्ष पूर्णपणे आर्थिक बाबींवर केंद्रित होईल. तुमच्या गोड बोलण्यामुळे आणि कलागुणामुळे कामात यश मिळेल. गुंतवणुकीच्या योजनांचा पुनर्विचार करण्यासाठी आणि नवीन आर्थिक मार्ग शोधण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. शुक्रवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि गरजूंना पांढरी मिठाई द्या. शनिवार 25 ऑक्टोबर 2025, विनायक चतुर्थी. आज कामात शिस्त आणि संयम आवश्यक आहे. जुन्या कर्जाचे हप्ते भरण्यासाठी किंवा आर्थिक नियोजन करण्यासाठी आजचा दिवस योग्य आहे. कामाच्या ठिकाणी अडकलेली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आळस झटकून कामाला लागा. पोटाशी संबंधित किरकोळ समस्या जाणवल्यास दुर्लक्ष करू नका. मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. विनायक चतुर्थीचे व्रत करा किंवा गणपतीला दुर्वा अर्पण करून कार्य सिद्धीस न्या. रविवार 26 ऑक्टोबर 2025, पांडव पंचमी, ज्ञान पंचमी. आजचा दिवस स्वतःचे आत्मपरीक्षण आणि भविष्यातील योजनांसाठी उत्तम आहे. सूर्य अजूनही तुमच्या राशीत असल्याने आत्मविश्वास कायम राहील. कुटुंबासोबत धार्मिक स्थळी भेट देण्याचा योग आहे. आठवड्याभरातील कामांचा आढावा घ्याल आणि पुढील आठवड्याचे नियोजन कराल. मानसिक आणि शारीरिक शांतीवर भर द्या. धार्मिक पुस्तके वाचा किंवा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दान करा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा दिवाळीचा संपूर्ण आठवडा उत्सव आणि आर्थिक वाढीचा असेल. तुमच्या राशीतील ग्रहामुळे आत्मविश्वास आणि सामाजिक सक्रियता तुमच्या यशाची गुरुकिल्ली असेल. तुमचा हा आठवडा शुभ जावो. श्री स्वामी समर्थ.